तर नमस्कार मित्रांनो, काय यूट्यूबवरती तुम्ही एक यूट्यूब चॅनल बनवून पैसे कमवू शकता का नाही? तर मित्रांनो, ह्याचं उत्तर आहे हा. तुम्ही एक यूट्यूब चॅनलवर एक यूट्यूब चॅनल क्रिएट करून त्याच्यावरती मेहनत करून तुम्ही पैसे कमवू शकता. शंभर आणि एकशे नऊ टक्का सांगतो मी, यूट्यूबवरनं पैसे मिळतात मित्रांनो. आत्तापर्यंत बरेच लोक यूट्यूबवरनं पैसे कमवून बसले, जसे सौरव जोशी असे मोठमोठे ब्लॉगर पण यूट्यूबर पण चांगले पैसे कमवून बसले, ज्यांनी यूट्यूबमुळे त्यांचं आयुष्य बदलले. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे यूट्यूबनी खरं आपण यूट्यूबवरती काम करायला पाहिजे की नाही. तर मित्रांनो, खरं म्हणजे तर यूट्यूबवरती काम करायला पाहिजे, पण कधी? जेव्हा तुम्हाला तुमचा फ्री टाईम असेल, म्हणजे आता तुमचे दहावीचे बोर्डाचे पेपर झाले त्यानंतर तुम्ही यूट्यूबवरती काम करू शकता. पण आणि तुमची दहाव म्हणजे तुम्ही एखाद्या कामात गुंतलेले नसाय पाहिजे, पूर्ण फोकस यूट्यूबवरतीच असेल तरच तुम्ही यूट्यूबवरती ग्रो करू शकता. पण मित्रांनो, असं पण आहे का बरेच जण भाव भावांना माहीत नाही राहत यूट्यूब चॅनल कसं क्रिएट करायचं. तर मित्रांनो, आता दोन तीन दिवसात मी एक व्हिडिओ बनवणार आहे यूट्यूब चॅनल कसं क्रिएट करायचं, त्याच्यात मी तुम्हाला शिकवणार आहे यूट्यूब चॅनल कसं बनवायचं. तर तो व्हिडिओ जाऊन पहा, नाही तर यूट्यूबवरती बरेच व्हिडिओ आहेत, त्यात जाऊन पहा, यूट्यूबवरती बरेच व्हिडिओ आहे. पण मित्रांनो, आपल्या आपण कसं मराठी माणसं, मराठी माणसांना यूट्यूब नेमकी पैसे देईन का सगळे? आप तुम्ही जर यूट्यूबवरती काय पण सर्च करा, तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा कोणता व्हिडिओ दिसन? भैया म्हणजे हिंदी हिंदीमधलाच व्हिडिओ दिसन. मराठीचे तुम्हाला क्वचित एक दोन यूट्यूबरच भेटतील म्हणजे चांगले असे ज्यांनी ग्रो करेल ते. पण मित्रांनो, तुम्हाला पण जरी फेमस यूट्यूबर म्हणजे तुम्ही यूट्यूबरने पैसे पण कमवू शकता, नाव पण कमवू शकता. पण मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट करा, तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा नाही का तुमचे कॅटेगरी सु तुम्हाला एक हे करायला लागेल. जसे की काय मित्रांना ब्लॉगिंग करता येते, म्हणजे घरातलं कसं माहिती का, आता असं कॅमेरा उचलला तर चला तर राम राम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये, असं एखादा ब्लॉग बनवा. नाहीतर मित्रांनो तुम्ही काय असं बऱ्याच जणांना आता शेतीविषयी बरेच माहिती असं काय जुन्या का जुन्या काळातले काही म्हणजे शेतीविषयी आपण का म्हणजे श खत बीत नाही का बनवायचं ते बऱ्याच लोकांना आत्ता पण सध्या माहीत आहे मित्रांनो. आत्ता पण लोक जास्त करून आपल्या शेतीसाठी ऑर्गेनिक शेतीसाठी ऑर्गेनिक शेती करण्यासाठी आपले घरगुती उपाय जास्त त्यांना म्हणजे कमी खर्चाचे असल्यामुळं लोक पाहतात. जे शेतीवरनं सांगा तुम तुम्हाला आता तुमचं ते तुमचं आहे ते कॉमेडी कॉमेडी रील्समधून पण. तर मित्रांनो, तुम्ही जे बनवायचे ते बनवा, पण बनवा. का बरं मित्रांनो मराठी का बरं नाही आपण मराठीत बनवू. बरेच लोक म्हणजे असे हिंदीमध्ये बनवत्या, कारण मराठी असून मरे मराठी माणूस असून पण हिंदी बनवतो, कारण की आता मराठी माणूस, कारण की मराठीला आता मी बनवतो आहे, माझ्यावर किती व्ह्यूज आहे त्या मित्रांनो, एक पण व्ह्यूज पन्नासच्या पुढं जात नाही मित्रांनो, एक पण व्हिडिओ पन्नासच्या पुढं जात नाही व्ह्यूज. पण तरी पण मित्रांनो मी प्रयत्न करतो आहे. तर थांबतो इथं. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा, सपोर्ट करा मित्रांनो. धन्यवाद.